शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथल्या एका तरुणाचा सोमवारी मध्यरात्री खून झाल्याची घटना आज उघडकीला आली. अविनाश ओमगोंडा पाटील असं मयत तरुणाचं नाव असून तो चौतीस वर्षांचा होता. सांगली Kolhapur महामार्गावर बसवान खिंडीत हा खून झालाय. निमशिरगाव इथला अविनाश ओमगोंडा पाटील शेती करत होता. मित्रांसोबत तो सांगली Kolhapur महामार्गावरील कोंडिग्रे फाटा इथं रात्री जेवणासाठी गेला होता. त्यानंतर तो घरी परतला नाही. त्यामुळं त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. दरम्यान आज सकाळी अविनाशचा मृतदेह बसवान खिंडीतील पोलीस गोळीबार मैदानाकडे जाणाऱ्या डोंगरावर सापडला. अज्ञात मारेकऱ्यानं सोमवारी मध्यरात्री अविनाशचा खून केल्याचं सकृतदर्शनी दिसून आलंय. दरम्यान याबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह जयसिंगपूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केला. अविनाशच्या पश्चात पत्नी आणि दोन मुलं आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू करत निमशिरगाव आणि तमदलगे इथल्या तिघांना ताब्यात घेतले. अविनाशनं त्याच्या ताब्यातील जमीन काही दिवसांपूर्वी विकली होती. त्या जमिनीच्या आर्थिक वादातून हा खून झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस तपास करत आहेत.